नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे वाठारमधून. वाठार इथल्या बंद बंगल्याला टार्गेट करत अज्ञात चोरट्यांनी रोख 30,000 रुपयेसह 2.25 लाख रुपयांचे दागिने लंपास केल्याची घटना शनिवारी दिनांक 10 रोजी सायंकाळी 5 वाजता उघडकीस आली आहे. याबाबतची फिर्याद सुहानी पिंटू कुरणे हिने पेठवडगाव पोलीस ठाण्यात दिली आहे. पेठवडगाव पोलिसांना 2 वर्षात झालेल्या एकाही चोरीचा छडा लावता आला नाही. त्यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील वाठार इथल्या दत्त मंदिर रोडवर छबुताई ज्ञानदेव खाडे या नात सुहानी पिंटू कुरणेसह या बंगल्यात राहत आहेत. तर मुलगा आणि सून नोकरीनिमित्त मुंबईत राहतात. छबुताई नातीला घेऊन 28 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता असुर्ले पोर्ले इथं लेकीकडे यात्रेनिमित्त गेल्या होत्या. त्या शनिवार दिनांक 10 मे रोजी सायंकाळी 5 वाजता वाठार इथं परत आल्या. यावेळी त्यांच्या गेटचे कुलूप तोडलेले निदर्शनास आले, तर बंगल्याचे कुलूपही तोडलेले निदर्शनास आले. त्यांनी ही घटना परिसरातील कार्यकर्त्यांच्या कानावरती घालून वडगाव पोलीस ठाण्यात माहिती दिली. अज्ञात चोरट्यांनी पाळत ठेवून 28 एप्रिल ते 10 मे या कालावधीमध्ये बंद बंगल्याच्या गेटचे कुलूप तोडून आतील दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. घरातील लोखंडी तिजोरीचा दरवाजा उचकटून तिजोरीतील सर्व साहित्य विस्कटून टाकत स्टील पेटीतील 1.5 लाख किमतीचे 3 तोळ्याची सोन्याची मोहनमाळ, 50,000 रुपये किमतीचे 1 तोळा वजनाची सोन्याची अंगठी आणि रोख 30,000 रुपये लंपास केल्याची फिर्याद सुहानी पिंटू कुरणे हिने पेठवडगाव पोलीस ठाण्यात दिली आहे.